आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझंच आहे. हे जगणे आणि हे मरणे ही सर्व पुण्याई तुझीच आहे. कवी नामदेव ढसाळ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना लिहिलेल्या या ओळी आहेत. जगातल्या एका अशा योद्ध्याचं हे वर्णन आहे ज्यांनी रक्ताचा एक थेंबही न सांडता या देशात सामाजिक आणि राजकीय क्रांती घडवली. त्या डॉक्टर बाबासाहेबांची आज जयंती. त्या निमित्तानं अख्खा सोशल मीडिया भीममय झालाय. रात्री झोपताना या सोशल मीडियाच्या इन्स्टावरच्या रील्स स्क्रोल करताना बाबासाहेबांच्या मुलाखतीचा एक व्हिडिओ समोर आला. क्षणभर थांबलो, कारण बाबासाहेबांना प्रत्यक्ष बोलताना पाहण्याची उत्सुकता होती. जून एकोणीसशे त्रेपन्न मध्ये बीबीसीच्या एडन क्रॉली यांनी घेतलेली ती मुलाखत होती. भारतात एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या निवडणुका झाल्यानंतरची बहुतेक ती मुलाखत असावी. त्या मुलाखतीत बाबासाहेब लोकशाहीवर बोलताना म्हणाले, भारतात लोकशाही काम करणार नाही, कारण इथली समाज व्यवस्था संसदीय लोकशाहीशी विसंगत आहे. क्षणभर दचकलो. पूर्ण मुलाखत पाहिली तेव्हा बाबासाहेबांचं ते परखड मत ऐकून वाटलं बाबासाहेब खरंच किती द्रष्टे होते. त्या मुलाखतीतील शब्द ना शब्द आज त्र्याहत्तर वर्षांनी तंतोतंत खरा वाटतोय. भारतीय नागरिक जोपर्यंत विषमतावादी, जातीयवादी मानसिकतेतून बाहेर पडत नाही आणि वर्तमानाच्या पातळीवर तो स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही लोकशाहीची मूल्य आत्मसात करत नाही, तोवर या देशात खऱ्या अर्थानं लोकशाही रुजणं अवघड आहे, असं बाबासाहेब म्हणाले. हे सगळं ऐकल्यावर वाटलं बाबासाहेबांची चिंता खरंच किती वास्तववादी होती. त्याचवेळी बाबासाहेबांच्या त्या ऐतिहासिक भाषणाची सुद्धा आठवण झाली, ज्यात बाबासाहेब म्हणाले होते, संविधान कितीही चांगलं असू द्या, ते राबवणारे जर वाईट असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. तसंच संविधान कितीही वाईट असू द्या, ते राबवणारे जर प्रामाणिक असतील तर ते चांगलं ठरल्याशिवाय राहणार नाही. आज देशाच्या आणि राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी तेच संविधान आहे. त्यावरून सुरू असलेल्या चर्चा आपण नेहमी ऐकत असतो आणि इथं चर्चा करतही असतो. त्यामुळे वाटलं जयंतीच्या निमित्तानं कुठल्या नव्या वादावर चर्चा करण्याऐवजी का नाही संविधानाच्या मुद्द्यावर चर्चा करूया की बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या लोकशाहीवर करूया की चर्चा.